G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील राशीन येथील आठवडे बैल बाजार हा राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. या ठिकाणी महाराष्ट्रासह परराज्यातून व्यापाऱ्यांचा नेहमीच मोठा वावर असतो. मात्र सध्या या बाजारात मंदीचे गडद सावट पसरले आहे. शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये यामुळे मोठी भर पडली आहे. दर मंगळवारी बाजारात आठवडे बाजार भरवला जातो. यंदा गाई बैलांची विक्री मातीमोल भावाने होत असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. अनेक शेतकरी आपल्या जनावरांच्या चांगल्या भावात विक्री होईल या आशेने येत असतात, मात्र बाजारात ग्राहकच नाहीत. परिणामी शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसत आहे.
वर्ष झालं व्यवसाय ते या काय
ऐकूया काय म्हणाले यावेळी शेतकरी या
35.
काय आता सध्या काय परिस्थिती बाजार,
ठिकाणी.
सध्याची परिस्थिती एकदम बेकारी झाली.
काय झालं?
खायला महाग झाली, गाया इकाना, दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, सगळं लय अडचणी शेतकरी आला.
शेतकरी अडचणी
परत ते बजरंग दल गाड्या धरतीत, तिथं मारहाण करतात लोकांना, चांगल्या गायला मारहाण करतात, पैसे घेतात, अशी चौकून अडचण आली शेतकऱ्याची.
पण ते पावती वगैरे असल्यावर हे कर.
पावती असली तरी मारहाण करतात. हैदराबादच्या गाया, गाव चांगल्या गायाचे, याच्या गाया, सोलापूर. आमचा धंदा आहे मोठा 35 गायाचा.
कुठं कुठं माल पाठवतात?
काष्टी एकाचे तर बाकी सांगोल्याला माल जातो.
बरोबर. काय अडचणी?
सगळ्या गाय, पण ते लय अडचण, गाड्या धरणं, मारहाण करणं, बजरंग दल, पोरं सगळे तकलीफ आहे चौकून.
मग आता काय परिस्थिती राहील व्यवसाय?
फारच त्याची खलास झाली परिस्थिती, काय आत्महत्या करायची पाहिजे,
आता काय भाव आहे गायांना?
खाली आहे. शेतकरी फार अडचणीत आहे आता सध्या.
आता काय बाजार आहे जनावरांना?
आत्महत्या करायची पाहिजे शेतकऱ्याला.
काय बाजार आहे तेव्हा? पार्टी काय 15ला 16ला काय लागली आता, एवढी अवस्था बेकार आहे. तरी या सरकारला कशी जाग आहे ना अजिबात.
हा,
काहीतरी ह्या दुधासाठी काय करावा, काहीतरी प्रयत्न केलं पाहिजे. पण सरकार काय प्रयत्न करायला तयार नाही काय याच्यावर.
हा दुधाचा भाव कमी असल्यामुळं
कांद्याला भाव नाही,
शेतकरी कसला अडचणीत आहे आज मला सांगा तुम्ही.
लय संकट होतं.
शेतकऱ्याला फार गाबाळ मांडून जायची पाळी आली फार शेतकऱ्याला. हा त्यांच्याच मालाला भाव आहे ना सगळा.
कांद्याला भाव
सांगा तुम्ही, खतं काय भाव होतं, औषधं काय भाव होतं, कसं ते शेतकऱ्यांचा जगायचं सांगा ना तुम्ही मला. इतकी परिस्थिती बेकार आहे.
आता कोणत्या कोणत्या गायांना मागणी आहे, कोणत्या खपत नाही?
आता तपासूनला एक मागणी आहे आणि मांडीवरचा माल थोडाफार विकतोय, पण पार्ट्याचा एवढा कचरा झाला आहे ते शेतकऱ्यांना काय करावं, शेतकरी हातबल झाला आहे. वैरण घ्यायची म्हणलं तर त्याची इतकी परिस्थिती बेकार आहे, लय बेकार परिस्थिती.
वाहतूक करताना काय अडचणी येतात?
ना वाहतूक करताना अडचण येते ना, वाहतूक करताना 100% अडचण आहे. बाहेर जर माल न्यायचा म्हणलं तर ही बजरंग दलावाली पोरं कुठं गाड्या धरत्यात, कुठं बी अडवत्यात, कुठं बी किती बी त्रास देतात, माप नाही त्याचं.
पण पावती वगैरे असल्यावर
नाही मस्त काय असलं तरी आता अंधारा इंधाराचं लवकर गाडी भरावं लागते पाठ. लवकर गाडी भरल्यावर त्यांचा इतका त्रास आहे, नाही सांगायसारखा त्रास आहे त्यांचा.
शेतकरी आत्महत्या करायला काय
कसं काय करायचं?
परिस्थिती आता जनावरांची.
जनावरांची परिस्थिती साहेब लय वाईट झाली, कारण 90% बाजार कमी झाला आहे, 10% चालला आता सध्या.
आता आज तुम्ही काय काय विकायला आणलं?
आज बैल विकाय आणली होती.
बरं, काय बाजार आहे?
बाजार आता ती 55,000ला दिली.
बरं, केवढ्याची खरेदी होती?
खरेदी मग 70,000ची होती त्यांची, गिरायकच नाही, काय करणार?
गोट्या विकावं लागली.
नड अडचण आल्यामुळे द्यावं लागली.
आता केवढ्याला बैल जोडी झाली?
आता ही बैलजोडी मस्त लाखाला सव्वा लाखाला जायला पाहिजे. ह्यांना औषधाला गिरायक नाही, कोणी विचारायलाच नाही.
कुणी विचारायला पण नाही.
काय आम्ही बांधून बसलोय, पदर खर्च चालू आहे.
आता काय अशी परिस्थिती राहिली तर काय होईल?
अशी परिस्थिती झाली तर व्यापारी विकायला लागन, शेतकऱ्याचं जनावर विकायचं ते विकणार नाही. दुसरं काय होईल?
मंदी होईल शेतकरी. सरकारचं काय आहे?
मंदी होती, मंदी होती.
सरकार लक्ष देत नाही का?
नाही नाही, सरकाराचं काय तमाशा.
बांडगुळ आहे, बांडगुळ सरकार आहे, मोदी सरकार बांडगुळ आहे भाजप.
का बरं?
शेतकरी विरोधात आहे.
अहो लय
शेतकऱ्याचं लय अवघड झालं आहे म्हणे. काय या चित्राबाला जर घ्यायनाच कोणी या खाट्या चित्राबाला कशाही कवाती नेऊन शेणी कुठं 5-5 6-6 हजाराला मागत आहेत गाया सरळ.
कशामुळे आहे?
50-50 हजाराच्या गाया 5-5 6-6 हजार रुपयाला मागत आहेत. कशाही कवात आम्ही गिरायकच नाही त्याला तर काय करणार?
कशामुळे झालं?
या अडचणी आल्या तर घालायला नाही राहिलं काही. पाऊस असा पडलाय का कुठं पडलाय नाही पडलाय, त्याचं लय अवघड झालं शेतकऱ्याचं. नको नको झालं, काय करावं काय नाही हे सुसाना शेतकऱ्याला.
मग आता हे जनावर जर आज विकलं गेलं नाही तर मग तुम्ही घरी जाऊन ह्याला काय करणार?
हा काय करणार आता? काय टायमाला सोडून द्यायची पाळी येईन, काय घालावं यांना? घालाय सुद्धा नाही राहिलं काही. यांना काय दूध चार तीन 2-2 लिटर दूध निघत येत, त्यांना खायला घालायच परवडत नाही. खोराक झालं 40 आणि 45 रुपये किलो, काय चारावं त्यांना आणि काय घालावं?
म्हणजे शेतकऱ्यांना गाया खाशा सांभाळणं सुद्धा अडचणीचं.
लय अवघड झालं आहे म्हण.
काय सरकारकडून अपेक्षा आहे?
सरकारकडून काय अपेक्षा आहे? समजा व्यवस्थित चालून देवा सरकारने देत नाही. दुधाचे भाव वाढावा जरा, खोराकाचे भाव कमी करावा, हे जे बाकीचं काय सरकार कोणा पक्षाचा.
दुधाला भाव आता कसे?
दुधाला भाव पडतो 27-28 रुपये.
किती पाहिजे?
दुधाला भाव कमीत कमी 35 रुपये तरी पाहिजे तेव्हा दुधाची परवडतं सांभाळायला.
पण दुधाला व्यवस्थित रेट दिला पाहिजे.
सरकारने दुधाला 40 रुपये बाजार दिला,
खोराकाचे बाजार जास्त, दुधाचे बाजार कमी, कसे परवडून शेतकऱ्याला सांगा ना तुम्ही.
दुधाला 40 रुपये बाजार दिला तर शेतकऱ्याला परवडन. खोराक घालायचं, चारा घालायचा, शेतकऱ्याला काय परवडणार आहे? 30 रुपये आणि 25 रुपये बाजार.
खुराकाचे बाजार वाढले आणि शेतकऱ्यांनी घेताना गाया घेतल्या लाखा लाखाच्या, आता 50ला एक
40ला आणि 50ला एकानात गाय, आज अशी परिस्थिती झाली आहे शेतकरी.
हा, ही गाडी आडी बजरंग दलावाली घेतात लाख रुपये, 50,000 मागतात, 10 तेच मागतात.
त्याच्यामुळे काय नुकसान?
हा, हानमार करून घेतात गाडी उतरून.
मग तुमच्याकडे मार्केट कमिटीची पावत्या बिवत्या खरेदी?
समजा हसलं तरी हानत्यात, मांदाळ हानत्यात.
मग पोलीस प्रशासन सहकार्य नाही?
त्यांची सहकारी ना दोघाची येऊन झाली त्या दोघाची.
आणि बाकी गाया चांगल्या ही
कसल्या गाडीतल्या म्हणते ते कापाय चालले हा.
असे? आता शेतकरी काय करणार खाट्या जनावर?
आता काय करणार, मी आला शेतकरी ना, आता काय करायचं?
7 लिटर दूध आहे, 5-5 हजारांनी घेऊन जा म्हणा पटकीनं.
गिरायकच राहिलं नाही.
कोण घेणार तर काय करायचं, कोणाला देता?
धोरण, शासनाचं धोरण हे बरोबर नाही. ह्या शेतकऱ्यांचं आणि कुरेशी समाजाचं आणि साखळी तोडून काढली सरकारने आणि शेतकऱ्यांवर ही उपासमारीची वेळ येणार पुढं. हे जर असं चालत राहिलं, आता थोडा परिणाम झाला, यापेक्षा जास्त परिणाम होऊ शकतो. का की हे भाजप सरकारच चोर सरकार आहे.
काय करायचं?
काय याच्यामध्ये
कसं
हात गेला गाय एक आणली इथं बाजारात, तिला बी कोणी विचारणार, काय करायचं आम्ही?
केवढ्या विकायला काढली?
हा, आता कशी जाईन तशी विकायची, तुम्ही म्हणसान तशी विकू, पण आता काय हा
गिरायकच नाही, गिरायक नाही का?
गिरायकच नाही.
भाकड जनावरांना विकायला परमिशन नाही.
आडो आडवी करतात बजरंग दलाल, त्याच्यामुळे
थोडीशी दखल घ्या.
मग शासन पावती वगैरे आहे ना तुमची?
पावती आहे तरी सुद्धा अडवतात बजरंग.
अडवल्यानंतर काय करणार?
काय बी आहे पण काय
जनावर घेतात, ड्रायव्हरला मारतात,
ड्रायव्हरला मारणे, त्रास देणे, ड्रायव्हरला मारणे किंवा ते जित्राब पळून नेणे किंवा कुठंतरी कोंडवड्यात पाठवणे.
आता परिस्थिती अशी की ही बाजारपेठ एवढी मोठी, पण बाहेरचे गिरायक नाही आल्यामुळं आज या खाट्या पार्ट्याची गायात या अक्षरशः सोडून द्यायची पाळी आली. सोडून बाहेरचे लोक ही गाड्या धरतात, त्यामुळे बाहेरचे लोक काही येत नाहीत.
कशामुळे येत नाहीत गाया?
नाही आल्यामुळे एवढी मोठी बाजारपेठ आज बंद पडायची टाइम आलाय.
पावती वगैरे,
पावती वगैरे दिली तरी गाडी अडवतात.
किती उलाढाल होती पहिली ह्या बाजारात?
ह्या उलाढाल सगळ्यात मोठा बाजार, राशीन पेठ ही सगळ्यात मोठी पेठ होती. आज तुम्ही बघितलं तर बाजारात गुरं सुद्धा नाहीत. थोड्या टायमाने पार्ट्या गाय सोडून द्यायची टाइम येईल.
पार्ट्या गाय म्हणजे कसल्या?
दुधाच्या गाया सोडून द्यायची पाळी येते ना, त्यांना कोणी घेईनाच. द्यायच्या कोणाला?
माणूस
द्यायच्या कोणाला?
कोणी घेईना, सोडून देतात लोक, अंतुले सोडून देतात बाजारात.
करावा, आमचं एवढंच म्हणणं आहे.
खाट्या जनावरांची कमी, खाट्या जनावरच घ्यायना ना कोण,
कशामुळे घेत नाहीत काय?
बंदी असल्यामुळे.
गेला तर ह्या सगळ्या गोष्टीमुळं व्यापारी वर्गावर मोठा परिणाम झाला आहे.
काय आज अडचण काय?
अडचण अशी की बाबा व्यापारी वर्गाला जर बाहेरनं गाया घ्यायच्या म्हणलं तर अडचण मोठी निर्माण होती आणि जर पार्ट्या गाया घ्यायला गेलं तर ह्या सगळ्या गोष्टीमुळं पुढं विक्री होत नाही आणि मग घ्यायला गेलं तर शेतकरी बी विकायचं म्हणलं तर दुसरा पर्याय त्यांच्यापाशी उरत नाही.
आता सध्या काय बाजार चालू आहे गायला?
बाजार सध्या मंदीच आहे बाजारात या सगळ्या गोष्टीमुळं शेतकरी बी फिरत नाही आणि व्यापारी बाहेरचा बाहेरचा कर्नाटकला व्यापारी इकडे फिरकाना झाला आहे या सगळ्या गोष्टीमुळं.
येत नाही का बाहेरचे व्यापारी?
बाहेरचे व्यापारी आहे ना, बाजारपेठेत त्यांना थोडी अडचण निर्माण व्हायला लागली वाहतुकीच्या संदर्भात, त्यामुळे थोडी व्यापारी वर्गात बी चिंतेचं वातावरण आहे सध्या.
आता चांगली जर गाय असली तर काय भाव जाते किंवा बैल चांगला साधा?
कसा गाय बाजार कसा निघतो ह्याच्यावर डिपेंड आहे. जर लोकच नाही आली तर बाजार गारच निघतोय, त्यामुळं खरेदीदार येत नाहीत.
खरीददारला येत नाही, विकणारी
विकणारी भरपूर आहेत, पण घेणार नसल्यावर ते विक्रीला किंमत राहत नाही ना.
आपल्याकडच्या गाया कर्नाटकमध्ये जास्त जातात.
कर्नाटकमध्ये तसा विचार केला तर ज्या टायमाला ते आपल्याला म्हणजे गाया पाहिजे आपण तिकडून बी आणत होतो ना, तसं आज ते आपल्याकडे गाया भरपूर आहेत म्हणजे ते बी नेणारच आहेत ना. म्हणजे त्यांना हे वातावरण विक्री एकमेकाची झालीच पाहिजे, त्याशिवाय देवाणघेवाण कशी होणार आहे. त्यामुळे
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील Sadguru multistate cooperative urban credit society limited, सर्वसामान्यांचा आर्थिक किल्ला, प्रगतीचा मजबूत आधार म्हणजे Sadguru multistate cooperative urban credit society. केंद्रीय register of cooperative society, Bharat सरकार मान्यता प्राप्त संस्था. पारदर्शक व्यवहार आणि जलद सेवा, सभासदांना आकर्षक लाभांश, आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित सेवा, सुरक्षित व आकर्षक ठेवीचा परतावा, मुदत ठेवीला 10% पर्यंत व्याजदर, कर्ज योजना, तुमच्या सोप्या अटी व जलद प्रक्रिया. Sadguru multistate cooperative urban credit society limited, बाजारतळ, कर्जत. संपर्क 02489 222 577. तुमच्या प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. Sadguru multistate cooperative urban credit society limited, बाजारतळ, कर्जत.